अगदी कुरकुरीत, खुसखुशीत, मस्त जाळीदार असा हा साखरेचा अनारसा म्हणून तयार झालेला आहे. अगदी अचूक प्रमाणामध्ये आणि अगदी perfect असे हे अनारसे बनून तयार होतात. तर एक अनारसा तुम्हाला मी तोडून दाखवलेला आहे, तर याच्यातील एक तुकडा तुम्हाला मी खाऊन दाखवते आणि याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत हा अनारसा झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी अचूक प्रमाणामध्ये साखरेचे अनारसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर हे अनारसे वाटीच्या प्रमाणामध्ये मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे आणि इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ इथे तुम्ही कोणताही वापरू शकता, फक्त तांदूळ जुना असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी रेशनचा तांदूळ जरी तुम्ही घेतला तरी चालू शकतो, तांदूळ फक्त जुना असावा. तर ज्या तांदळाचा भात अगदी सडसडीत किंवा अगदी मोकळा होतो असा तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तर इथे 2 वाटी हा तांदूळ मी घेणार आहे. तर हा तांदूळ वाटीने मी 2 वाटी घेतलेला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर साधारण 200 ग्रॅम हा तांदूळ आहे. तर आता आपल्याला हा तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असा धुवायचा आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला हा तांदूळ धुताना छान चोळून असा धुवायचा आहे, कारण आपण 3 दिवस जेव्हा तांदूळ हा भिजवणार आहोत त्यावेळेला आपल्याला हा तांदूळ अजिबात चोळायचा नाही आहे, फक्त अलगद पाणी बदलायचं आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच आपल्याला हा तांदूळ 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित चोळूनच धुवून घ्यायचा आहे. तर आता हा तांदूळ मी स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तांदूळ बुडून वरती थोडंसं पाणी राहील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर इथे मगाशीच सांगितल्याप्रमाणे 3 दिवस हा तांदूळ आपल्याला भिजवत ठेवायचा आहे आणि दररोज याच्यातील एक वेळेस पाणी बदलायचं आहे. जर तुम्ही सकाळी तांदूळ भिजत घातला असाल तर दररोज सकाळीच याच्यातील पाणी बदला, संध्याकाळी भिजत घातला असेल तर दररोज संध्याकाळीच तुम्ही याच्यातील पाणी बदला. या भांड्यावरती आता झाकण लावून आपण हे भांडं असंच किचनमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे. आणि इथे दुसऱ्या दिवशी मी हे भांडं काढलेलं आहे. तर आता याच्यातील पाणी आपल्याला काढायचं आहे. पुन्हा एक पाणी घालून अलगद हात फिरवून आपल्याला ते पाणी काढायचं आहे आणि नवीन पाणी घालून पुन्हा याच्यावरती झाकण लावून हे भांडं ठेवून द्यायचं आहे. तर आता तिसऱ्या दिवशी पुन्हा हे भांडं मी काढलेलं आहे. याच्यातील पाणी बदलून आपल्याला नवीन पाणी यामध्ये घालून पुन्हा हे झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर आता मी चौथ्या दिवशी हे भांडं काढलेलं आहे आणि आता याच्यातील पाणी काढून एक पाण्याने पुन्हा आपल्याला अलगद हात फिरवून हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा संपूर्ण तांदूळ आपल्याला एखाद्या चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. साधारण एक 10 ते 15 मिनिटं आपण अशा पद्धतीने चाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर या तांदळातील संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. तर आता हा तांदूळ आपल्याला एखाद्या स्वच्छ कापडावरती छान असा पातळ पसरवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ आपल्याला उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही आहे. घरीच एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने हा तांदूळ पसरवून ठेवू शकता. तर हा तांदूळ कमी प्रमाणात आहे, पण याच पद्धतीने तुम्ही जरी जास्त प्रमाणात घेतला तर एखाद्या साडीवरती किंवा मोठ्या स्वच्छ कापडावरती अशा पद्धतीने हा तांदूळ व्यवस्थित पातळ असा पसरवून घ्या. जितकं पातळ तुम्ही पसरवून द्याल तेवढा तांदूळ तुमचा लवकर सुकला जाईल.
जास्त जाडसर थर दिला की तांदूळ सुकायला थोडासा वेळ लागतो. तुम्ही हवं तर पंख्याखाली हा तांदूळ सुकवून घेऊ शकता, पण पंख्याखाली जेव्हा तांदूळ तुम्ही सुकवता तेव्हा 15 ते 20 मिनिटांनंतर हा तांदूळ चेक करायला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने तांदूळ आपण चेक करू शकतो. तर हा तांदूळ सुकलेला आहे हे ओळखायचं कसं, तर अलगद हात अशा पद्धतीने तांदळावरती फिरवायचा आहे. ओलसरपणा जाणवत नाही, पण हलकासा दमट लागतो आणि 4-5 तांदूळ हाताला लागतात. त्याचबरोबर तांदूळ हातामध्ये दाबल्यानंतर हातातील तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर काही तांदूळ अशा पद्धतीने हाताला लागले की ओळखायचं हे तांदूळ आपले तयार झालेले आहेत. तर आपले हे तांदूळ वाटण्यासाठी तयार आहेत हे ओळखण्याची ही खूण आहे. तर अशा पद्धतीने हे तांदूळ आपले तयार आहेत. तर तांदूळ इथे मी एकत्र करून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घ्यायचे आहेत. तर मिक्सरचं भांडं इथे शक्यतो आपल्याला छोटं वापरायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गरजेनुसार तांदूळ टाकून याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे तांदूळ मिक्सरला मी फिरवून घेतलेले आहेत आणि आता हे जे तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे मिश्रण चाळून घेतल्यानंतर यामध्ये तांदळाचा जो रवा शिल्लक राहतो तो आपल्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर राहिलेले तांदूळ त्यामध्येच घालायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर निघालेला तांदळाचा रवा आणि शिल्लक राहिलेले तांदूळ मी पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि हे पुन्हा एकदा चाळून घेते. पुन्हा एकदा यातील राहिलेला जो रवा आहे तो आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा चाळून घ्यायचा आहे. असं तुम्ही 2 ते 3 वेळा करू शकताय. शेवटी 2 ते 3 चमचे हा रवा राहिलेला आहे तो आपल्याला बाजूला ठेवायचा, या पिठामध्ये मिक्स करायचा नाही आहे. तर हे पीठ बघू शकताय तुम्ही अगदी मऊसूद झालेलं आहे आणि पीठ अगदी छान गार लागतं आणि अशा पद्धतीने याचा मुटका वळला की ओळखायचं आपलं हे अनारशांचं पीठ अगदी perfect तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला या पिठामध्ये साखर मिक्स करायची आहे. त्यापूर्वी आपल्याला हे पीठ मोजून घ्यावं लागेल. तर ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने हे पीठसुद्धा मी मोजून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही वाटी भरून घ्यायची आहे आणि हे मोजून घेतलेलं पीठ एका साईडला मी काढून घेते आणि राहिलेलं पीठसुद्धा मी याच पद्धतीने मोजून घेते. तर इथे 2 वाटी हे पीठ भरलेलं आहे. तर आपल्याला साखर 1 वाटी घ्यायची आहे. तर इथे आपल्याला अखंड साखर न मोजता पिठी साखरच मोजून घ्यायची आहे. तर 2 वाटी पिठासाठी 1 वाटी पिठी साखर किंवा अजून एक प्रमाण मी तुम्हाला सांगते. इथे आपण 2 वाटी तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला 1 वाटी इथे पिठी साखर घ्यायची आहे. म्हणजे इथे तुम्ही तांदळाचं माप घ्या किंवा पिठाचं माप घ्या, त्याच्या निम्मं आपल्याला साखर घ्यायची आहे, पण इथे पिठी साखरच मोजायची आहे, साखर मोजून घ्यायची नाही आहे. तर पुन्हा एकदा सांगते, तांदळाच्या निम्मी आणि पिठाच्या निम्मी आपल्याला पिठी साखरच इथे वापरायची आहे. तर इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. अगदी हलकासा दाब देऊन ही 1 वाटी मी भरून पिठी साखर घेतलेली आहे. दाब न देता शिगोशिग वाटी भरून तुम्ही ही पिठी साखर घेतली तरी चालू शकतं.
तर आता ही पिठी साखर व्यवस्थित आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हाताने तुम्ही हे मिक्स करत बसला तर अगदी 7 ते 8 मिनिटे लागू शकतात, पण आपण आता थोडंसं हे मिक्स करून घेऊया आणि यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स होण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे. यामध्ये अगदी पटकन ही साखर या पिठामध्ये मिक्स होते. तर संपूर्ण मिश्रण मी 2 भागामध्ये केलेलं आहे आणि अर्धा भाग हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. याच पद्धतीने राहिलेला अर्धा भाग हा मी मिक्सरला फिरवून घेते. संपूर्ण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हाताने 2 ते 3 मिनिटे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे या सगळ्या मिश्रणाचे अनारसे जर तुम्ही एकाच वेळेला बनवणार असाल तर तुम्ही इथे एकच गोळा बनवून ठेवला तरी चालू शकतं. पण तुम्ही जर हे मिश्रण जास्त प्रमाणात बनवत असाल आणि तुम्हाला लागेल तसं हे पीठ घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही याचे गोळे बनवून ठेवला तर तुम्ही गरजेनुसार याच्यातील 1 किंवा 2 गोळे काढून अनारसे हवे तेव्हा बनवू शकता. तर आता हे बनवलेले गोळे आपल्याला एखाद्या अशा डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर हे पीठ आपल्याला अगदी 20-21 दिवस मुरवण्याची अजिबात गरज नाही. अगदी perfect पीठ तयार झालेलं आहे, त्यामुळे 3 ते 4 दिवसात याचे अनारसे आपण बनवू शकतो. तर या डब्याला झाकण लावून हा डबा 3 ते 4 दिवसांसाठी किचनमध्ये ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये नाही, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचा आहे. आणि इथे मी चौथ्या दिवशी हा डबा उघडलेला आहे. तर यातील हे जे पीठ आहे बघा छान असं मऊसूद झालेलं आहे. तर हे पीठ अगदी perfect असं मुरलेलं आहे आणि अनारशांसाठी हे पीठ आता perfect असं तयार झालेलं आहे. तर याचे अनारसे आता आपण करून बघूयात. तर या गोळ्यातील 2 गोळ्यांचे हे मी अनारसे बनवणार आहे आणि राहिलेला गोळा हा मी शिल्लक ठेवणार आहे. तर आता हे जे गोळे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत. तर इथे दोन्ही गोळे मी अशा पद्धतीने तोडून घेतलेले आहेत आणि साखरेचे अनारसे बनवताना या पिठाला आपल्याला दूध टाकूनच मळून घ्यावं लागतं. तर इथे मी साधारण 3 ते 4 चमचे दूध घेतलेलं आहे, पण आपल्याला इथे 2 ते 3 चमचे दूध लागणार आहे. पण दूध टाकताना अगदी अर्धा अर्धा चमचा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे अगदी अर्धा अर्धा चमचाच आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे आणि मिश्रणाचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे साधारण 2 ते 2.5 चमचे दूध टाकून या मिश्रणाचा मी अशा पद्धतीने गोळा बनवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी perfect असा या मिश्रणाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट आणि मौसूद असा हा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही जर हे पीठ जास्त प्रमाणात करत असाल आणि शिल्लक राहिलेलं पीठ तुम्हाला अगदी वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायचं असेल तर आपण या डब्यामध्ये जे साखर आणि पिठाचे गोळे बनवून ठेवले होते हे पीठ जे आहे ते अगदी वर्षभर राहतं. पण हे दूध घातलेलं जे पीठ आहे ते आपण पटकन अनारसे बनवण्यासाठी वापरायचं आहे. स्टोअर करण्यासाठी हे दूध घातलेलं पीठ अजिबात ठेवायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला अनारसे बनवायचे आहेत त्याच वेळेला लागेल तसा गोळा घेऊन अशा पद्धतीने दूध टाकून मळून आपण लगेचच याचे अनारसे बनवायचे आहेत. तर अगदी छान सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. याचे अशा पद्धतीने गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. गोळे खूप मोठे करायचे नाही आहेत, तर इथे एक गोळा मी बनवलेला आहे आणि खसखस घेतलेली आहे हे अनारसे घोळवण्यासाठी. तर इथे तुम्ही अशा पद्धतीने ताटामध्ये हा अनारसा थापून घेऊ शकता, एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये घेऊ शकता किंवा एखादी प्लास्टिकची पिशवी तेल लावून घेतला तरी चालेल. तर इथे मी काय केले, तेलाची पिशवी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे, म्हणजे जास्तीचं तेल लावायची गरज नाही, याला तेल लागलेलं आहे. अनारसा थापण्यापूर्वी आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल किंवा इथे तुम्ही तुपाचा वापर करू शकता आणि तेल खूप जास्त तापलेलं नसावं, गॅस मध्यमपेक्षा थोडंसं कमी असावा. तेल चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. हे पीठ अगदी सावकाश अलगद वरती आलं पाहिजे, असं हे तेल आपलं तापलेलं असावं. तर आता आपण हा अनारसा थापून घेऊयात. तर इथे हा गोळा मी या खसखशीमध्ये घोळवून घेते आणि हा अनारसा आपल्याला थापून घ्यायचा आहे. थापण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप लावून घेतला तरी चालू शकतं. खसखस आपल्याला या पद्धतीने एकाच बाजूला लावायची आणि अशा पद्धतीने हा अनारसा थापून घ्यायचा आहे. अनारसा थापण्याची कोणतीही अशी खास पद्धत नाही आहे, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हा अनारसा थापून घेऊ शकता. अगदी एक बोटाने, दोन बोटाने किंवा तुम्हाला जमत असेल तर 5 बोटाने सुद्धा हा अनारसा थापून घेऊ शकताय. हा अनारसा खूप पातळ किंवा खूप जाडसर करायचा नाही आहे, मध्यम असा हा अनारसा ठेवायचा आहे. अनारसा जास्त पातळ केला तर तो जास्त कडक होण्याची शक्यता आहे आणि जास्त जाडसर केलात तर तो आतून कच्चा राहून मऊ पडण्याची शक्यता असते. पण तुम्हाला जर मऊ गाभा असणारा अनारसा हवा असेल तर हलकासा जाडसर तुम्ही हा अनारसा बनवून घेऊ शकता. तर हा अनारसा अगदी perfect असा थापून झालेला आहे आणि आता हा अनारसा आपण तळून बघूयात. तर इथे आपल्याला खसखस लावलेली बाजू वरती करून तेलामध्ये हा अनारसा अशा पद्धतीने सोडून द्यायचा आहे आणि याला लगेच झारा न लावता हा अनारसा हलकासा वरती येण्याची वाट बघायची आणि त्यानंतरच या अनारशावरती अशा पद्धतीने आपल्याला तेल टाकत राहायचं आहे. अनारसा एकाच बाजूने आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि वरची बाजू अशा पद्धतीने तेल टाकून तळून घ्यायची आहे. तर तुम्हाला ज्या रंगावरती हा अनारसा तळून घ्यायचा आहे त्या रंगावरती तुम्ही हा अनारसा तळून घेऊ शकताय. तर या अनारशाला मस्त असा हलका रंग आलेला आहे. तर हा अनारसा मी काढून घेते, पण तुम्हाला हवं असेल तर यापेक्षा डार्क रंगावरती तुम्ही हा अनारसा तळून घेऊ शकताय. अनारसा अशा पद्धतीने काही सेकंद आपल्याला पकडून धरायचा आहे, म्हणजे याच्यातील जास्तीचं तेल सगळं निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता या अनारशाला मस्त अगदी perfect अशी जाळी आलेली आहे. तर या अनारशातील जास्तीचं तेल सगळं निघून जाण्यासाठी आपल्याला एखाद्या चाळणीवरती अशा पद्धतीने उभा करून हा अनारसा ठेवायचा आहे. सगळे अनारसे आपल्याला अशाच पद्धतीने ठेवायचे आहेत. तर आणखीन एक अनारसा तुम्हाला मी थापून दाखवते आणि मस्त असा अनारसा आपण बनवून घेऊयात.
तर इथे खसखशीमध्ये घोळवून हा अनारसा मी थापून घेतलेला आहे आणि या अनारशाची जाडी तुम्हाला मी दाखवते जवळून, तुम्ही बघू शकताय. खूप जास्त जाडसर नाही आहे किंवा अगदीच पातळ नाही आहे, मध्यम असा अनारसा मी थापून घेतलेला आहे. आणि हा अनारसासुद्धा आपण छान असा तळून घेऊया. तर खसखस लावलेली बाजू मी वरती केलेली आहे, अनारसा हलकासा वरती आलेला आहे आणि आता या अनारशावरती आपल्याला तेल टाकत राहायचं आहे आणि वरची बाजू मस्त हव्या त्या रंगावरती तळून घ्यायची आहे. तर हा अनारसा बघू शकता तुम्ही, अगदी मस्त टम्म फुगलेला आहे, मस्त याला जाळी आलेली आहे आणि अगदी छान रंग आलेला आहे. तर हा अनारसासुद्धा मी काढून घेते. अनारसा तेलातून काढल्याबरोबर तो मऊसर असतो आणि चाळणीवरती आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. काही सेकंदामध्ये तो छान असा कडक होतो. तर इथे आणखीन एक अनारसा मी तुम्हाला थापून दाखवणार आहे. मार्केटमध्ये बऱ्याचदा साखर लावलेला चकाकणारा अनारसा मिळतो. तर तो करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला जो गोळा आहे अनारशाच्या पिठाचा तो घ्यायचा आहे, खसखसमध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि थोडीशी साखर टाकून त्या साखरेवरती अशा पद्धतीने अनारसा थापून घ्यायचा आहे. तर इथे साखरेमध्ये घोळवलेला हा जो अनारसा आहे आपला तयार झालेला आहे. तर हा सुद्धा एक तुम्हाला मी तळून दाखवते. तर इथे अजूनही गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. सगळे अनारसे आपल्याला याच पद्धतीने बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर इथे हा सुद्धा अनारसा छान असा तळला गेलेला आहे. तर हा मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकताय साखर लावल्यामुळे या अनारशाला वरून एक मस्त प्रकारची चकाकी आलेली आहे. तर याच पद्धतीने राहिलेले सगळे अनारसे मी बनवून घेते. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही जर असे हे अनारसे बनवलात तर अगदी perfect न चुकणारे तुमचे अनारसे बनवून तयार होतील. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळे अनारसे मस्त असे जाळीदार झालेले आहेत, अगदी मस्त पोकळ झालेले आहेत आणि अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे अनारसे बनवून तयार झालेले आहेत. तयार झालेले सगळे अनारसे आपल्याला जाळीवरती काही वेळासाठी तेल निथळण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपण हे अनारसे काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता perfect असे हे जाळीदार sakhreche anarse बनवून तयार झालेले आहेत. तर याची जाळी तुम्ही जवळून बघू शकताय, अगदी मस्त जाळीदार कुरकुरीत आणि खुसखुशीत हे अनारसे बनवून तयार होतात. तर यातील एक अनारसा तुम्हाला मी तोडून दाखवते. तर या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल किती कुरकुरीत हा अनारसा झालेला आहे आणि याची जाळी तुम्ही आतून बघू शकता, मस्त जाळीदार आणि कुरकुरीत अनारसा तयार झालेला आहे. तर या अनारशाचा एक तुकडा तुम्हाला मी खाऊन दाखवते, त्याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल किती कुरकुरीत अनारसा हा तयार झालेला आहे. अगदी अचूक प्रमाणामध्ये बनवलेला साखरेचा हा कुरकुरीत जाळीदार अनारसा तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.